अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजचा हा पवित्र संदेश तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात आनंद आणण्यासाठी आला आहे. तुमचे दारिद्र्य, दुःख, कर्ज सर्व काही नष्ट करून त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करणारा हा संदेश तुमच्यापर्यंत ज्या क्षणाला येईल त्या क्षणाला समजून घ्या की दैवी कृपा तुम्हाला साथ देत आहे. आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवले जात आहेत. तेव्हाच हे परमपवित्र संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. स्वामी म्हणतात, बाळा घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अचानक तुझ्या आयुष्यात चमत्कार मी करणार आहे. जेव्हा तुला असे वाटते की आता सर्व काही संपत आले आहे, माझी भक्ती तू करत आहेस, मी किती परीक्षा घेत आहे, हे सर्व काही तुमच्या मनात येत असताना तुमच्या दिशेने चमत्कार घडेल. होय, तुम्ही ते ऐकत आहात, कारण देवाची तशी इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. यातील आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहे. याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नसेल तर वेळ काढा, कारण ते तुमच्याशी काही शब्द बोलू इच्छितात जे तुमच्या हितासाठी आहे. तुम्ही जर वेळ काढून हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या जीवनात ते पवित्र शक्ती येईल आणि तुमचे कार्य करेल. स्वामींची, देवाची पवित्र शक्ती स्वीकारण्यासाठी मी सज्ज आहे असे कमेंट करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकला जाईल ती जागा पवित्र होईल, ऐकणाऱ्यांचे हृदय परिवर्तन होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनावर काही भयंकर परिणाम होत आहेत जे तुला अंधाराकडे नेत होते. निरंतर त्या परिणामांमुळे तू खूप काही हैराण झाला आहेस. तुझ्या डोळ्यासमोर तो अंधकार देखील आहे. तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तरही मिळत नाही. तो खूप काही शोधाशोध करत आहेस. तू जिकडे तिकडे प्रयत्नही करत आहेस, पण तुझ्या मनासारखे खूप काही घडत नाही. म्हणून तू दुःखी होऊ नकोस. आज हा चमत्कारिक संदेश तुझ्यापर्यंत येणे म्हणजे तुझ्या भाग्याचे लक्षण आहे. तुझ्या भाग्यात चमत्कार होणार आहे. तुझ्या आयुष्यातील गरिबी कायमची दूर करणारा आणि तुला भगवंताच्या जवळ नेणारा हा संदेश जर तू निरंतर शेवटच्या क्षणापर्यंत ऐकशील तर तुझे आजारही बरे होतील. तुझ्या शत्रूंना ते आता पराभूत करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात स्वामी देऊ इच्छितात, ते मनापासून स्वीकार करा. तुम्हाला पदोपदी तुमच्या शत्रूंनी हैराण केले आहे. तुम्ही मागे राहावे यासाठी ते खूप काही काळजी करत आहे, पण त्यांना ते माहीत नाही.
की तुझ्या पाठी स्वामी उभे आहेत, तुझ्या सोबतीला स्वामी उभे आहेत, क्षणोक्षणी तुला स्वामींची मदत आहे. जेव्हा स्वामी मदत करतात तेव्हा मोठमोठे कार्यही पूर्ण होतात, हे त्या शत्रूंना माहीत नाही. म्हणूनच ते शत्रू तुझ्यासाठी वैरभाव करत आहेत, तुझ्यासाठी खूप काही असेल शोधत आहेत जे तुला त्रासदायक ठरणार आहे. पण स्वामी त्यांची एकही योजना सफल होऊ देणार नाहीत. माझ्यावर विश्वास ठेव. मी आज तुझ्याशी बोलत आहे की तुझ्या मनातील त्या सर्व काही चिंता माझ्या चरणावर सोपून निश्चिंत हो, कारण आता तुझ्या आयुष्यात कायमचे असे परिवर्तन घडून येणार आहे. जर तुला माझ्यावर विश्वास आहे तर मी भाग्यशाली आहे असे कमेंट कर. स्वामी तुझ्या भाग्यात असे चमत्कार करणार आहे ज्याकडे लक्ष पुरव. स्वामी तुमच्यासाठी मार्ग काढत आहे. स्वामी भक्तांनो, हे जे काही तुम्ही ऐकत आहात यावर विश्वास ठेवा. देवाचे बोल तुमच्या कानावर येताच तुमच्या मनात पवित्रता निर्माण होईल. देवाचे संदेश हे असे सोडून देण्यासाठी नाही, तर ते तुमच्या मनात जागृत करण्यासाठी आले आहेत. तुमच्या मनातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आलेले संदेश आहेत. जर तुम्ही हे मनपूर्वक स्वीकार केले, यातील आशीर्वादांचा स्वीकार केला तर तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडतील. आजच्या क्षणाला तुम्हाला तुमचे जीवन काही ठिकाणी नकोसे वाटत आहे. काही त्रास झाल्यामुळे, तुमच्या जीवनात खूप काही संकट असल्यामुळे तुम्हाला खूप काही जीवनातून असे वाटते की आता हे सर्व काही नकोसे आहे. ते एखादे नाते आहे जे तुम्हाला वारंवार त्रास देत आहे. काहीतरी असेच उगाच काहीतरी मागील कुरापत काढून तुमच्या पुढे आणत आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षणात ते जाणवत आहे की माझे प्रश्न कोण सोडवेल, मला या त्रासातून कोण बाहेर काढेल. तर तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे. तू फक्त नामस्मरण करत पुढे जा. बाळा, देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. ही खूप मोठी तुझी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. देवाला स्मरण करतोस, देवाची आराधना करतोस, मग देवावर श्रद्धा आणि विश्वास ठेव. पुढील काही काळातच तुझ्या चिंतेचा शेवट होणार आहे. तुझ्यासाठी देवाचे आशीर्वाद येत आहेत. मनापासून देवाला जर आशीर्वाद द्यायचे आहेत तर देवाला ते स्वीकार करून देवाचे धन्यवाद करायला विसरू नको. देव तुमच्या इच्छा पूर्ण करत आहे आणि जर तुमची कोणती इच्छा इतक्यातच पूर्ण झाली असेल तर स्वामींना धन्यवाद करायला विसरू नका. स्वामी निरंतर तुमची काळजी घेत आहेत याचे तुम्हाला अधिक प्रयत्न आणि प्रत्यय येणार आहे. तुम्हाला अनुभव येणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या. या संदेशातून तुम्ही जे प्राप्त कराल ते तुमचे मनइच्छित आहे. तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करत आहात. तुम्हाला जरी वाटत असले की हा नुसता एक ऑनलाईन आलेला संदेश आहे, पण हे ऐकल्याने तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा कायमची निघून जाण्यासाठी मार्ग सापडणार आहे. बघ, तुम्हाला मदत करत आहे. मी मदतीसाठी तुमच्या समोर आलो आहे. कुठले ना कुठले मार्ग तुम्ही शोधतात, त्याचप्रमाणे हा एक मार्ग आहे जो तुमच्यापर्यंत मी पाठवला आहे. तुमच्यापर्यंत येण्यासाठी कुठले ना कुठले माध्यम मी निवडले आहे. त्याचप्रमाणे आज या संदेशाच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत आलो आहे. स्वामींकडून चमत्कार पाहण्यासाठी स्वतःला तयार करा. जोपर्यंत तुमच्या कुटुंबाची काळजी देव घेत आहे तिथपर्यंत देवाची धन्यवाद करायला विसरू नका. तुम्ही जिथपर्यंत नामस्मरण करत असतात तिथपर्यंत देव तुमची काळजी घेतात. देवाच्या आशीर्वादाने पूर्ण होण्यासाठी देवाचे स्मरण करत राहा. देवाने तुम्हाला या जगात आणले आहे. देवाची दिव्य शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे. येत्या काही मिनिटात भरपूर आशीर्वादांसाठी स्वतःला तयार करा, जे तुमचे अस्तित्व बदलेल. देवाची विस्मयकारक शक्ती तुमच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम करेल आणि तुम्हाला उल्लेखनीय आशीर्वाद देईल, ज्यामुळे तुमचे जीवन अधिक चांगले होईल. देव तुमच्या सर्व काही आर्थिक गरजा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहे. जर तुम्ही काही आर्थिक समस्यांनी ग्रस्त आहात तर तुम्ही देवाकडे ती प्रार्थना केली आहे तर आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. तुमची आर्थिक परिस्थिती बदलण्याची वेळ आली आहे. देव तुम्हाला त्यासाठी मार्ग दाखवत आहे. त्या मार्गावर तुम्ही चालाल तेव्हा तुम्हाला अनपेक्षित लाभ मिळणार आहे.
खूप काही धनसंचय होईल, कारण देव ती योजना आखत आहे ज्यामुळे तुम्ही तुमचे जीवन उच्च स्तरावर नेत आहात. तेव्हा देव जर तुमच्यासाठी एवढे सगळे करत आहे तर तुम्ही फक्त नामस्मरण करून संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवा. देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. आज तरी काही वेळ लागत असला तरी भाग्योदय निश्चित आहे. तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यावर देव नजर ठेवून आहे. तेव्हा निरंतर चांगले कर्म करा, सर्व काही चांगले होणार आहे. स्वामी तुमची काळजी घेत आहे. स्वामी काळजी घेत आहेत म्हणजेच तुम्हाला रोग, शत्रू आणि कर्ज तुमच्या आयुष्यातले त्रास कमी करण्यासाठी स्वामींचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. तुम्ही भाग्यशाली आहात. तुम्ही या संदेशाचा स्वीकार केला आहे. स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत आला आहे तेव्हा हे मानून चला की जीवनातील अडचणी, दुःख, त्रास कमी होताना तुम्ही अनुभव कराल आणि सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यात येत आहेत हे तुम्ही पाहाल. स्वामींच्या दैवी कृपेमुळे तुम्ही आशीर्वाद प्राप्त करत आहात. तेव्हा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ कमेंट करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. तुमच्या संपूर्ण कुटुंबावर त्यांची कृपा दृष्टी राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.